कोणल्या माय म्हणस हो तू? तुम बापनी बायको शे का मी? अख्खा गावनी हाडवाय मला tonday Akka म्हणत. मनानं होईन तर मला अक्का म्हणत जाय, नाही तर काही बोलायला काम नाही, समजली का?
बर, आज तो ज्योतीवाला कसा डायलॉग होता?
हा, तो बी ऐक नाही. हा.
हा, तो बी ऐक नाही आमले.
ज्योती व कुत्री या पोया शेत का उडना चामडा तुन मायणी तुला ऐशी काढेल शे का व? अशा पोया करे तुम्ही.
आपलं काहीतरी हिरा ना नवीन चॅनल चालू करा तुम्ही म्हणे.
हा, मी चॅनल चालू कर.
बरोबर.
मना चॅनल नाव शे VB production tonday Akka.
हा. बरोबर.
आणि त्यानावर एक नवीन गाणं इरा ना मन स्वतः ना, गोट्यानी माय.
हा. असं आहे का? मन दे का आता बरं.
हा.
मन दे का आता बरं.
वा, म्हणजे गाणं येऊन पहिले तुम्ही म्हणे काढू.
हा.
मग तुम्ही गाणं कसं काय देशात मोबाईल मा?
बरोबर. मग सस्पेंड आहे का काहीतरी? म्हणजे विशेष आहे.
हा, विशेष आहे.
तर मित्रस्वन विशेष आहे, tonday Akka बी आहेत त्या गाणं मा आणि मग काहीतरी खासच होईल. तर मग सबस्क्राईब करी ठेवा VB production ना.
हा.
VB production युट्यूबवर लिखा आणि सबस्क्राईब करी ठेवा आणि वाट दे का गाणं नी.
मला धाकलपणापासून आवड होती. मी धाकलपणी नाटकच काम करेले, ऑर्केस्ट्रास काम करेले, भरपूर कामे करेले तस मी.
हा. हम्म. हम्म.
एवढंच काय, पण मराठी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा मी प्रयत्न करेले.
बरोबर. मग मराठी इंडस्ट्री सक्सेस नाही ना.
सक्सेस नाही होणार, कारण आपला भाषा ते आहे ना, गावंढळ भाषा समज.
नकारेत बॉस, नकारेत काय भाषा आहे बॉस.
हा, नकारे. हा, त्याच्यामुळे काही चान्स भेटे नाही, छोटा मोठा रोल करेल तर.
बरोबर.
जसं मी बाप जायवरी मग काम कर, तर तो जे बी कुमार दादा आहे तर त्यासाठी येल होता डायरेक्शन करायला.
हा. हा. हा.
त्यासनी म्हणे ऍक्टिंग देखी, तर म्हणा ते ऍक्टिंग वर तो त्यासनी मनावरच tonday Akka फिल्म लिखी टाकी.
हम्म. बरोबर.
मग त्यानंतर मी tonday Akka मग एकदम गण म्हणजे खराब सासू, त्रास देणारी सासू, भलताच त्रास दे की कोणती सासून देईल नाही होणार असा तो रोल करा.
बरोबर. बोल त्रास देस भाऊ. हम्म. हम्म.
आणि त्यांना मग मी ते हुलीतलं काही मग काही मग बोलत राहत ना, त्यांना tonday Akka लोकांनी तोंडाय, हा तोंडाय बाई बाई.
बरोबर. हम्म. लोकच नाव दिलं तोंडाई बाय बाई. बरोबर. नमस्कार, Jay khandesh मंडळी, Mana khandesh मा आपला अधिक अधिक स्वागत आहे. तर कोण आहे त्या? तर मित्रस्वन ज्यासनामुळे अहिराणी बोलीले जिवंत ठेवाना एक कलाना माध्यमताई, गाणसना माध्यमताई असो किंवा एक व्हिडिओना माध्यमताई असो, जास्ती अहिराणी बोलीले जिवंत ठेवाना काम करा असा तुमना आमना लाडका कलाकार म्हणजे कोण? ताई tonday Akka, विद्याताई भाटिया उर्फ tonday Akka यासनी मुलाखत लेवाले आपण येलेत. यसना कसा राहिना प्रवास अहिराणी इंडस्ट्रीमा कस काय होणार आणि कशी सुरुवात करी, कस काय tonday Akka त्याचं नाव ते vidya bhatiya आहे, पण tonday Akka नाव आहे कस काय पडलं, तर आपण त्याचं संगे मुलाखत करावी. तर ताई तुमचं स्वागत आहे आपलं चॅनल Mana khandesh मा. आणि काय सांगशात आपली अहिराणी इंडस्ट्रीमा कसं काय होणार तुम्ही?
धन्यवाद. मी तर दाखलपणापासूनच कलाकार आहे, पण अहिराणी इंडस्ट्रीमा मी 2000 सालमा बाप जायवैरी CD film होती, त्या माध्यमातून मी ईश्वर माळी ना बाप जायवैरी हाय होता ना सुडी फिल्म, त्यांना माध्यमातून मी आडे उणू.
हम्म. हा. हा. हम्म. बरोबर, म्हणजे अहिराणी इंडस्ट्रीमा पहिले जो पिक्चर निघला होता अहिराणीमा, त्यामध्ये तुम्ही काम करा पहिले.
काम कर मी पहिले.
बरोबर. आणि मग हाई आवड कसं काय लागी तुमले अचानक?
मला धाकलपणापासून आवड होती. मी धाकलपणी नाटकसमा काम करेले, ऑर्केस्ट्रासमा काम करेले, भरपूर कामे करेले तस मी.
हा. हम्म. हम्म.
एवढंच काय, पण मराठी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा मी प्रयत्न करेले.
बरोबर. मग मराठी इंडस्ट्री सक्सेस नाही ना?
सक्सेस नाही होणार, कारण आपला भाषाले ते आहे ना, गावंढळ भाषा समज.
नकारेत बॉस, नकारेत.
हां, नकारे.
काय भाषा आहे बॉस?
हां, त्यामुळे काही चान्स भेटे नाही. छोटा मोठा रोल करेल येतच, पण जास्त चान्स नाही भेटणार.
बरोबर. बरोबर. आपलं मूळ गाव कुठलं आहे?
मन मूळ गाव शे अंमळनेर.
अंमळनेर.
अंमळनेर मन माहेर आहे.
अंमळनेर माहेर आहे. आणि आता कुठं राहता तुम्ही सध्या?
मी आता धुळ्याला राहस.
धुळ्याला राहतस.
हां.
बरोबर. आणि आतापर्यंत कितला गाणंच मग तुमले असं आयडिया आहे का गाणंच मग काम करे टाकावे मग?
बराच, मला स्वतःला आठवत नाही.
कुठे कुठे शूटिंग होईल आपला गाणंच नाही?
जळगावले वयले आणि सुरतले वयले, तुमना गावमा अंमळनेरले वयले, चाळीसगावले वयले.
हम्म. बरोबर. हा.
चाळीसगावले तुम्ही नेहमीच राहा.
बरोबर. बरोबर.
चाळीसगावले तुम्हाला दत्तकच लिहिलेले जसं.
असं एका जानेनं असत म्हणजे.
हां, चाळीसगावले नेहमीच राहा. असं बराचसा गाव आहे तर.
तुमचं नाव तर vidya bhatiya आहे, पण tonday Akka कस काय उन्हा आहे नाव?
हां.
हा.
tonday Akka बी कुमार दादा राजवडकर यसनी tonday Akka म्हणजे जसं मी बाप जायवरी मग काम कर, तर तो जे बी कुमार दादा आहेत त्या तडी येल होता डायरेक्शन करायला.
हा. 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 हा.
त्यासनी म्हणे ॲक्टिंग देखी, तर मना ते ॲक्टिंगवर त्यासनी मनावरच tonday Akka आई फिल्म लिखी टाकी.
हम्म. बरोबर.
मग त्यानंतर मी tonday Akka मा एकदम गण म्हणजे खराब सासू, त्रास देणारी सासू, भलताच त्रास दे की कोणती सासून देईल नाही होणार असा तो रोल करा.
बरोबर. बोल त्रास देस भाऊ. हम्म. हम्म.
आणि त्यांना मग मी ती उली इथलं काही काही मग बोलत राहत ना, त्यांना tonday Akka.
बरोबर. हम्म. लोकच नाव दिलं तोंडाई बाय बाई.
लोकांनी तोंडाय, हा तोंडाय बाई बाई म्हणजे tonday Akka नाव मला दिलं.
बरोबर.
म्हणे vidya bhatiya नाव लोक इसरी घ्या.
हा.
आणि आता जिकडे तिकडे कोण शे तुमनी लाडकी tonday Akka.
tonday Akka. म्हणजे लोकांच्या माहितीत नाही, बाकी लोकांच्या की तुम्हाला vidya bhatiya आहे.
vidya bhatiya आहे, बरोबर.
फक्त आता कुठे बी घ्या तर tonday Akka भाऊ. काय म्हणतो सर तुम्ही विकता व्यास अचानक चालले घ्या तर लोकेशना रिस्पॉन्स कसा रास?
tonday Akka. खूप चांगला राह, खूप लोक खूप प्रेम, फोटो काढतस, म्हणजे आदरातिथ्य करतस, मानपान देतस.
हा, फोटो काढतास. बरोबर. हा हा हा.
खूप चांगलं, म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स भेटस मला.
तुम्हाला ते कोरोना एक गाणं होतं पैसावाली ताई ना, ते गाण्यामुळे बी तुम्ही चांगली प्रसिद्धी भेटली.
बरोबर. हां, ते गाणं होतं बाबू मोरे.
कोण होते गाणं? असं आहे का?
हां.
शूटिंग कुठे म्हणजे?
सावदा, चाळीसगाव सावदा आहे ना, त्या वयल होती त्यांनी शूटिंग.
हा हा. कोणता वर्ष तुम्ही अहिराणी इंडस्ट्रीला प्रवेश करा?
मी 2000 मा प्रवेश करा बाप जायवरी.
हा. बरोबर.
2002 मा मी tonday Akka कर. 2020 मा मी पैसावाली ताई कर.
कोरोनामा घरे चाललं होते गाणं.
करोना. हो.
बरोबर. म्हणजे आता ते
कोरोनामा लोक घाबरेत बाहेर निघाले, पण मी शूटिंग करत फिरू जिकडे तिकडे.
हा. शूटिंग तरी काय होईना नाही.
कोरोनाला सुद्धा मी गाणं करत होतं.
आ तिथं ती फिरे व शिक्षण काय होईल आपलं?
तीन भराती तर. मला शिक्षण 12वी पास.
12वी पास आहे ना. बरोबर. मग बी नो मध मारे कुठे नोकरी बी करे म्हणे आधी कुठे ना?
हा, मेडिकल कॉलेजમાં सर्व्हिस करी होती मी काही दिन, जर का टेम्पररी बेसिसवर होतो, तरी बी सर्व्हिस करी होती.
हा. हा. हम्म.
त्यानंतर मग हाही आवड होती, तर मग ते इकडे जुनं मी.
हम्म.